जबाबदारी आमची आहे. मात्र गुंठ्याला 3000, एकरी जर 1 लाख रुपये दर नाही मिळाला तर हे पाटणे ऑफिसचे वन विभागाचं आहे. इथून पुढे ह्या ऑफिसला धोका झाला म्हणून समजा. हा शेतकऱ्यांचा पहिला विचार आहे. का? कारण आज बिचारा शेतकरी सगळा रडत बसलाय, वाईट अवस्था वाटते. तुमच्या 2000, 4000, 5000. काल आम्ही इथं आलो, इथं सोमनाथ चांदेकरने, आम्ही तुम्हाला माहितीसाठी सांगतो, ह्या वर्षी फक्त सगळ्या वर्षाचे मिळून 24 लाख रुपये 30 गावांना मिळाले. किती लाख रुपये? 24 लाख. म्हणजे एका गावाला किती रुपये वाटणी झाले? एका गावाला 60-70 हजार रुपये सुद्धा वाटणे आले. 1 लाख रुपये जर एका गावाला वाटणी झाले, अरे लाजा वाटायला पाहिजे. मोठमोठे मंत्री 100-100 करोड, 200-200 करोड खातायत, मोठमोठे अधिकारी 50-50 करोड खातायत आणि एका गावाला 1 लाख रुपये तुम्ही देऊ शकत नाही. 1 लाख रुपये. आमची इच्छा होती, कारण येताना मला वाटलं होतं, जरा थांबा मामा, एक मिनिट, मला वाटलं होतं की किमान आमच्या भागामध्ये 2 ते 3 करोड रुपये तरी मिळाले असतील असं वाटलं होतं. 2 ते 3 करोड आमच्या भागाला, 2 ते 3 करोड रुपये चंदगड भागाला, टोटल वर्षात मिळाले आम्हाला की 24 लाख रुपये. साहेब, आवळे साहेब, तुम्ही सांगा, 24 लाखामध्ये जर 29 गावं जर जात असतील, काय शेतकऱ्याला मिळते हो? काय त्या बिचाऱ्याची अवस्था होते? रात्रीच्या वेळेला ते रखवालीला जातात, रात्रीच्या वेळेला सगळे ते जीव धोक्यात घेऊन काम करतात आणि त्याला मिळतात किती? 5,000, 7,000 आणि 10,000. आणि त्या 5 ते 7 हजारासाठी वरती आणि पोटात अधिकाऱ्यांच्या चावतंय, हा माणूस डबल येतोय, डबल येतोय, डबल येतोय. मग शेतकरी जर 10 हजारासाठी तुमच्या डबल आल्यानंतर तुम्हाला त्रास होतोय आणि अधिकाऱ्यांनी मात्र काय करायचं? हा? करोडा चार चार, 5-5 हजार, 50-50 करोड रुपये खायचे, शोभतं हे? त्याच्यामुळे मला वाटलं होतं किमान एक चला एक 10 तरी कोटी रुपये अपेक्षित करूया आपण चंदगडसाठी, ते होत नाहीये. त्यामुळे आमची पहिली मागणी आहे, तुम्ही एकरी 1 लाख रुपये आमच्या शेतकऱ्यांसाठी दिलाच पाहिजे आणि जर नाही दिला तर आज इथं ऑफिसमध्ये निघाले, उद्या चंदगड, पाटणे, कोल्हापूर. मागची आठवण ठेवा, मागच्या अधिकाऱ्यांना आम्ही दरवाजा बंद करून घातला होता. तुमच्या DFO साहेबांना सांगा, उत्तर द्यायला तयार राहा. शेतकऱ्यांची मागणी पहिली आहे एकरी 1 लाख रुपये. दुसरी गोष्ट तुम्हाला आम्हाला सांगावं लागेल याचं. मला सांगा, हे प्राण्यांच्या बाबतीत तुम्ही, वन्य प्राण्यांच्या बाबतीत तुम्ही सांगताय, बिचारा एखादा बंदूक घेऊन गेला किंवा एखाद्यानं त्या डुकरांची शिकार केला, त्याला मस्ती आली म्हणून तो जातोय. स्वतःच्या शेतामध्ये आल्यानंतर, आमच्या शेतामध्ये आल्यानंतर प्राणी आम्ही जिवंत का ठेवावा, याचं उत्तर पाहिजे तुमच्या. सांगा. आमच्या शेतामध्ये जर प्राणी आले तर मग काय करायचं? आणि आज तुम्हाला सांगतोय मी, सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीने ठराव पास करूया. आमच्या शेतामध्ये मग हत्ती येऊ देत, गवे येऊ देत, काय पण येऊ देत, आम्ही त्यांना मारणार. बरोबर आहे? बरोबर आहे? मग मला सांगा, याला जबाबदारी कोणाची आहे? आमचा बोलण्याचा उद्देश एकच आहे.
आणि शासनाने बंदुकीला मान्यता द्यावी.
एकच मिनिट. आमचा आवळे साहेब सांगायचा उद्देश आहे की प्राणी जे आहेत त्या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त तुम्ही करा ना. का करत नाही तुम्ही? का सोडताय आमच्या शेतामधनं? पण सोडताय ते सोडताय, पण आमच्यावरती गुन्हे दाखल करताय. काय दिला अधिकार तुम्हाला? कुणी दिला अधिकार हो? आमची रास्त मागणी काय? फक्त तुमचे प्राणी तुम्ही सांभाळा, आम्हाला 1 रुपये नको.
तुमचे प्राणी आणि आज सांगतो आवळे साहेबांना याची उत्तरं द्यावी लागतील. आणि खास करून मी आज पत्र बघितले अधिकारी भरपूर आयला हे असले आवळेसारखे साहेब जर ते चंदगडचे पोलीस निरीक्षक राहिले बरं त्या गुंडांचे थोबाड फोडले असते. नको तिथे माणसांनी वेगळी भरलेत आणि अशी माणसांची वन अधिकारी म्हणजे काम करत ती माणसं इथं आहेत. ॲक्च्युली त्याच्यानंतर तुम्ही आमचे जे आजोबाच्या शेतामधली जी जनावर आहेत ती जंगलामध्ये जातात, आजपर्यंत गेलेले आहेत.
पंचनामे करा.
मगाशी काकांनी उदाहरण दिलं, नबू पाटलांचं उदाहरण दिले. आज आमची जनावर हे बघा, जनावर गेल्यानंतर फार मोठं झाडांचं नुकसान होत नाही, मोठ्या झाडांचं नुकसान होत नाही, आम्हाला माहिती आहे. त्यांच्या चाऱ्याची पाण्याची सोय ही आमच्या हक्काची आहे, ती तुम्ही काढून घेता कामा नये.
हक्काची आहे.
भोसले साहेब, आमची प्राणी जे आहेत ते आमच्या जंगलामध्ये जाणार करणार, त्यांना तुम्ही विरोध करता कामा नये, बरोबर आहे? लक्षात घ्या, ही पुढची मागणी आहे. त्यानंतर त्याच्या पुढची मागणी, या मागण्या तुम्हाला आज आम्हाला उत्तर द्यावी लागतील तुम्हाला. जे लक्षात घ्या, आम्ही ज्या बंदुकी ज्या आहेत बिचाऱ्या शेतकऱ्यांच्या खांद्यावरती, ते परवाने कुणी दिले? तो कुणी दिले ते परवाने तुम्ही दिलाय? मग ते काय खेळाची बंदूक आहे त्या शिमग्यामध्ये घेऊन नाचवसाठी? होय? त्या बंदुकी आम्ही लपून ठेवू? अरे बाबा, त्या बंदुकींचा उपयोग एवढ्यासाठी आहे की जर तुमच्यावरती प्राणी हल्ला करत असतील तर त्या बंदुकीने त्या प्राण्यांना मारायच्या अधिकारासाठी तुम्ही परवानगी दिलेत. मग का आमच्यावरती कारवाई करताय? इथून पुढे जर चंदगड तालुक्यातल्या कुठल्याही शेतकऱ्याच्या ज्यांच्या बंदूक आहे त्यांच्यावरती कारवाई झाली तर आम्ही तुम्हाला सैल सोडणार नाही, सैल सोडणार नाही, लक्षात घ्या. जे परवाने हा तुम्हाला करायचं असेल तर बेकायदेशीर करा ना. हा? आज बिचारे घरात लपून ठेवायले, परवाने असताना लपून ठेवायची पाहिजे. जंगलामध्ये जाणं म्हणजे पाप वाटायले आम्हाला. एवढी जास्ती तुमची, एवढी तुमची सगळी आहे. आमच्या शेतकऱ्यांच्या जर परवाने बंदुकींच्याकडे जर वेगळी नजर गेली, आम्ही शांत बसणार नाहीये. सगळ्यात महत्वाचं, आज जळाऊ लाकडे बिचारे आदिवासी बिचारा आमचा समाज, जे डोंगर धनगरवाडे सगळे, त्या लोकांनी त्यांच्याकडे सगळ्यावर गॅस मिळाली, त्या लोकांनी जळाऊ लाकूड आणली तर काय चुकलं सांगा ना. त्या जळाऊ लाकडांना तुम्ही विरोध करताय, आम्ही तुमची ओली लाकडं तोडतोय,
पुरकी कारव
पुरकी लाकडं आणि कारवीची अशा लाकडांना तुम्ही विरोध करताय. त्या जळाऊ लाकडांना विरोध साहेब होता कामा नये, ती आम्हाला महत्वाचे आहे, तो आमचा हक्क आहे. डुकरासारख्या प्राण्यांना आजपर्यंत एक जमात होती मारायची. आज तुमचा हत्ती आला नुकसान आहेच, गवे आले नुकसान आहेच, सगळ्यात मध्ये हे डुक्कर नावाचा प्राणी अक्षरशः सगळ्या नेसनाबूत सगळं करून टाकताय. आणि तुम्ही लगेच ते एखाद्या माणसाने ते जी जात आहे त्या डुकरांना मारणारे त्याच्यावरती तुम्ही फौजदारी गुन्हे दाखल करताय. इथून पुढे एक लक्षात घ्या, इथून पुढे जर असे गुन्हे जर दाखल झाले, आम्ही सैल सोडायचं नाही, त्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहायचं, शेतकऱ्यांच्या पाठीमागे आम्ही उभं राहणार. आणि ते जर हे केलं तर आम्हाला चालणार नाही.
काल एका जमातीवरती गुन्हे नोंद केले आणि अटक आहेत.
सेम
काल एक जमात
कुठे? हा. एक लक्षात घ्या, हे मुद्दे तुम्हाला का सांगालोय, जेवढं तुम्ही जंगलावरती प्रेम करताना त्याच्या 10 पटीने जंगलावरती प्रेम करायची आम्हाला ताकद आहे.
आम्ही करतोय.
मात्र तुमचं चुकायलंय. तुम्ही तुमच्या हक्कासाठी नव्हे, तुम्ही शेतकऱ्यांच्यावरती अन्याय करून, शेतकऱ्यांना मारून तुम्ही तुमच्या पोस्ट मोठ्या मिळवणार आहे. तुम्ही त्या प्राण्यांचं रक्षण करून माणसांना मारणार आहे. हे मी तुमच्यासाठी बोलत नाही, तुमच्या वरच्या अधिकाऱ्यांना सांगा. तुम्ही आज लक्षात घ्या, ते जे तुमचे गवे, तुमचे हत्ती, तुमची माकडं, अरे करा ना करोडो रुपये ते नालायक हरामखोर मंत्री आणि सगळे लोक जर खात असतील, त्यांना सांगा त्या प्राण्यांच्या पाण्याची आणि चाऱ्याची सोय जंगलामध्ये करा ना. का करत नाही तुम्ही?
मोर आणि घरात शिरायला लागले घरात आता.
काय करायचं त्यांनी?
घरात शिरायला लागले.
अगदी बरोबर आहे.
त्याबरोबर अस्वल बी येऊ लागल्या.
थांबा 2 मिनिटं. तर हे सगळं करत असताना सगळ्यात महत्वाची, थांबा एक मिनिट, शेवटची मागणी, जी मागणी आवळे साहेब काय आमची जी सोलरची झटका मशीन जी तुमची आहे ती बऱ्याच शेतकऱ्यांनी आज पत्र मागितले, आजपर्यंत तुम्ही दिलाय?